maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
महाळुंगे इंगळे गावाच्या ग्रामपंचायत कार्यालय व नूतन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे उद्घाटन संपन्न. महाळुंगे इंगळे गावच्या नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबाजी काळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच अर्चना म्हाळुंकर, उपसरपंच किशोर भालेराव यांच्या उपस्थितीत आणि ग्रामपंचायत अधिकारी बी बी गोरे यांच्यासह सर्व सदस्य, विविध पक्षाचे पदाधिकारी, प्रतिष्ठित मान्यवर, गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार बाबाजी काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यांच्यासह सरपंच अर्चना म्हाळुंकर, माजी उपसरपंच रोहिदास तुपे, माजी पंचायत समितीचे सदस्य शिवाजी वरपे, विस्तार अधिकारी एस एस शिंदे आदी मान्यवर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तालुक्यामध्ये सर्वात मोठ्या प्रशासकीय इमारत आणि सर्वात देखणी प्रशासकीय इमारत म्हणून आपल्या ग्रामपंचायतचं ज्यावेळेस आम्ही उद्घाटन केलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुमच्याबरोबर आम्ही आम्हाला धन्य समजतो की आपल्या तालुक्यामध्ये महाळुंगे ग्रामपंचायत जरी उत्पन्नाने मोठी असली तरी काम कसं करून घ्यावं आणि काम कसं करावं या बाबतीत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी एकमतानं त्या ठिकाणी अत्यंत चांगली प्रशासकीय इमारत बांधली. त्याचबरोबर या ज्या प्रांगणामध्ये आपण बसलेलो आहोत, इंगळे परिवाराच्या माध्यमातून मिळालेली ही जागा राजू शेठ असतील आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब असेल यांनी गावाला दिलेलं योगदान आणि त्या माध्यमातून अल्पदरात ही जागा जरी दिली असली तरी गावानं सुद्धा या परिवाराचं योगदान आपल्या शाळेच्या माध्यमातून ही जी इमारत झाली त्याच्यावर नाव टाकून त्यांचं या ठिकाणी ऋण व्यक्त केलेले आहे. खऱ्या अर्थानं ही प्रशासकीय इमारतीबरोबरच आपल्या भागामध्ये नागरीकरण उद्योगनगरीच्या माध्यमातून वाढलेलं आहे आणि या नागरीकरणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मोठ्या लोकसंख्येतून अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, सर्वसामान्य असतील, कामगार असतील, हे सर्व विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये येत असतात आणि मग पटसंख्या दिवसेंदिवस वाढत असताना आपल्या या शाळेला इमारतीची खऱ्या अर्थानं गरज होती आणि आपण एवढी मोठी भव्य दिव्य इमारत बांधून सुद्धा बालसिंग साहेबांनी आत्ताच सांगितलं की दोन शिफ्टमध्ये ही शाळा चालते. जर अजून दोन मजले या ठिकाणी जर झाले तर खऱ्या अर्थानं ही इमारत सर्व भौतिकदृष्ट्या पूर्ण होऊन या भागामध्ये या इमारतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं शिक्षणासाठी दालन या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि हे सर्व होत असताना गावकऱ्यांचं ज्या इमारतीमध्ये आपल्या गावचा कारभार चालणार आहे ती इमारत पाहता आणि ज्या गावाचं शैक्षणिक काम ज्या ठिकाणी चालणार आहे ते शैक्षणिक संकुल खऱ्या अर्थानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपलं होत आहे. श्रीपद बाबांच्या या पावनभूमीमध्ये आपण पाहिलं की श्रीपद बाबांचा जो सोहळा आहे तो पायी दिंडी सोहळा असेल किंवा त्यानिमित्तानं आपला असणारा पाच दिवसाचा कार्यक्रम अत्यंत देखणा, नीटनेटका आणि खऱ्या अर्थानं मोठं अन्नदानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी शिवाजीराव वरपे यांनी जुन्या आठवणी सांगितल्या आणि श्रीपद बाबांनी दिलेला या गावाला आशीर्वाद खऱ्या अर्थानं तो खरा ठरला आणि आपल्या गावाला सोन्याचे दिवस आले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि अशा या महाळुंगे सुवर्णनगरीमध्ये महाराष्ट्रातील नव्हे, देशातील नव्हे तर जगाच्या पातळीवरील अनेक नामांकित कंपन्या या ठिकाणी आल्या आणि त्या कंपन्यांच्या माध्यमातून आपल्या गावाला सुद्धा व्यवसायाच्या माध्यमातून अनेक युवकांना असतील, व्यावसायिकांना, महिला भगिनींना त्या ठिकाणी न्याय मिळण्याचं काम झालं. आपली आर्थिक उन्नतीबरोबरच सामाजिक आणि गावची उन्नती होऊ लागली आणि त्या भूमिकेतून आपण सर्व मंडळी या परिसरामध्ये गुन्ह्या गोविंदानं नांदत असताना आपल्या ज्या गावामध्ये आपण राहतो त्या गावाची पार्श्वभूमी कायमस्वरूपी टिकवणं हे खऱ्या अर्थानं स्थानिक लोकांचं कर्तव्य आहे. त्यामुळं शिवाजीराव, तुम्ही केलेलं आव्हान हे या तालुक्यातील अनेक जवळजवळ वीस पंचवीस गावांना भविष्यात या ठिकाणी करावं लागणार आहे. कारण गावच्या पूर्वजांनी जी आपली भूमी आणि जे पूर्वीच्या वास्तू असतील, मंदिर असेल, शाळा असेल, गाव असेल, आपली भावकी असेल, गावातील सणवार असतील, उत्सव असतील, हे जर भविष्यात अशाच पद्धतीनं एकत्र येऊन चालवायचे असतील तर गट तट राजकीय भूमिका बाजूला ठेवून ज्याप्रमाणे आपण श्रीपद बाबांच्या कार्यक्रमात एकत्र येत असता अशाच पद्धतीनं आपण या ठिकाणी एकत्र राहून या गावच्या उन्नतीसाठी भविष्यकाळात सुद्धा प्रयत्न करा. आपल्या गावामध्ये या ठिकाणी राजकीय भूमिकेतून मी काही बोलणार नाही, परंतु भविष्य कालावधीमध्ये या ठिकाणी गटातटाचं राजकारण न करता आपल्या गावाला भविष्यात या ठिकाणी आपलं अस्तित्व एकत्र ठेवण्यासाठी सर्वांनी, मग ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आपण एकत्र या, कमीत कमी आपल्या गावच्या हितासाठी आणि एकीसाठी, उन्नतीसाठी आपण सर्वजण एकत्र याल अशी श्रीपद बाबांच्या चरणी प्रार्थना करून अपेक्षा व्यक्त करतो. आज या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं ज्यांनी या इमारतींचं कामकाज केलं ते सर्व कॉन्ट्रॅक्टर बंधू असतील, यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी होणं गरजेचं होतं. यांच्या माध्यमातून सुद्धा खऱ्या अर्थानं कुणी लाईटचं काम केलं असेल, कुणी फर्निचरचं केलं असेल, कुणी डिझाईन ड्रॉइंगचं केलं असेल, कुणी बांधकाम केलं असेल, कुणी सेंटरिंग केलं असेल, कलर काम केलं असेल, पण सर्वांना सुद्धा मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की या माध्यमातून आपण एक चांगलं काम या ठिकाणी केलं.